नमस्कार मित्रांनो, P M Vishwakarma स्टेटस बघण्यासाठी क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर सर्वप्रथम Pm विश्वकर्मा असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिल्याच तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. एक नंबरला जे Pm विश्वकर्माची साईट दिसेल त्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर Pm विश्वकर्मा याच्या डॅशबोर्डवरती डॅशबोर्ड बोर्डवरती आपण जाणार आहोत. अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. अशा प्रकारे Pm विश्वकर्माची साईट आहे. होम, अबाउट स्कीम सर्व माहिती दिले. लॉग इन करून लॉग इन ऑप्शन क्लिक करून तुम्ही सी एस सीमधून पण लॉग इन करू शकता, ॲडमिन लॉग इन पण करू शकता. आप आपल्याला अप्लिकंट बेनिफिशरी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करताना दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. कॅपचा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थितपणे कॅपचा भरून मोबाईल नंबर व्यवस्थितपणे टाकायचा आहे. लॉगिन लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ही साईट कधी कधी स्लो चालत असते. तुमच्या जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी जाईल. सहा अंकी ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक कंटिन्यू ऑप्शन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे इथे ओपन होईल. अशा प्रकारे तुमचा जो Pm विश्वकर्माचा फॉर्म भरलेला आहे ते पूर्ण माहिती इथे दिसेल. तुमचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही तो ॲप्लिकेशनची पी डी एफ पण डाउन.